नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे उपवासासाठी राजगिऱ्याचा शिरा. तर चला, मी घेतला आहे त्यासाठी एक वाटी राजगिरा. याला आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे. त्यासाठी मी टाकणार आहे यात पाणी, कारण राजगिरा हा खूप बारीक असतो, निवडायला कंटाळा येतो, म्हणून मी याला याच्यातच धुवून घेणार आहे आणि यात असलेले खडे पण निघणार आहे. हे बघा राजगिरा धुण्याची पद्धत. याला छान असं हलवत राहायचं, राजगिरा वर वर येतो आणि खडे जर असले बारीक खडे ते बारीक ब खाली बसतात, वाटीच्या तळाशी बसणार. हे बघा छान असं धुवून घ्यायचं हलवून हलवून. असा राजगिरा खायला अप्रतिम लागतो. हे बघा असं छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण राजगिरा बारीक असल्या कारणाने यात बारीक असे कण असतात मातीचे. हे बघा बारीक असं रेव आपल्या याच्यात निघाली आहे. हे बघा असा जर स्वच्छ धुवून घेतला तर आपल्याला कच लागणार नाही राजगिरा. त्यासाठी मी घेतले आता एक भांडं, त्यावर ठेवली आहे मी चाळणी आणि मी ठेवणार आहे यात एक कॉटनचा रुमाल. यात आपल्याला ते गाळून घ्यायचे.
हे बघा, स्वच्छ असं धुवून झाला आहे आपला राजगिरा. परत मी एका पाण्याने धुणार. हे बघा, परत याच्यात पाणी टाकून आपण याच्यावरच धुवून घ्यायचं आहे. हा स्वच्छ असा धुतला गेला आहे. याला चारही कोणते पकडायचे, अशी गाठ मारून घ्यायची. हे बघा, सोडून घ्यायचं घट्ट. अशी आपली गाठ बांधून झाली आहे. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतलं आहे यात पाणी, एक गडवा पाणी घेतलं आहे, थोडं बाकी ठेवलं आहे. आणि ही जी आपण बांधलेली आहे पुतंडी कापडाची पुरचुडी, ती याच्यात ठेवायची आहे आणि याला झाकून गॅसवर उकडायला ठेवायचं आहे. आपण गॅस पेटवून घेऊया. यावर राजगिरा आपण टाकलाय, याची छान उकड काढायची आहे. यावर आपण एक ताट ठेवून पंधरा मिनिट उकडायचे आहे. हे बघा, आपण गॅस बंद करूया व आपला राजगिरा झाला का बघूया. हे बघा, आपला राजगिरा झालाय, छान फुललाय. आपण याला बाहेर काढून घेऊया. हे बघा, आपला राजगिरा बाहेर काढून झालाय. याला आपण पाच मिनिटं थंड होऊ देऊया. हे बघा, आपला राजगिरा छान थंड झालाय. याला खोलून घ्यायचं. हा बघा, मस्त असा शिजलाय. हे बघा, छान असा राजगिरा शिजून झालाय. तर चला आपण पोहू याला हलवा बनवून घेऊया. आपण गॅस पेटून घेऊया. मग मी घेतलाय हे बघा एक छोटा चम्मच तूप, साजूक तूप घेतलाय छान. याला गरम होऊ देऊया थोडं. हे बघा, आपलं तूप तापलंय. यात टाकले आपण बदाम आणि काजूचे तुकडे थोडे. यात सोडूया आपण दूध मलाई सहित अर्ध वाटी. यात टाकूया आपण साखर. मी टाकली आहे अर्धी वाटी साखर. तुम्हाला जर जास्त गोड लागत असल्यास तुम्ही जास्त साखर टाकू शकता.
यात टाकायचे आपल्याला आपण शिजवलेला राजगिरा. याला छान एकत्र करून घ्यायचे. हा खायला खूप मस्त लागतो, दाताखाली छान येतो. याला छान उकळ येऊ देऊया. दोन मिनिटात आपला राजगिरा तयार होणार. हा बघा आपला हा शिरा राजगिऱ्याचा शिजून तयार आहे. यावर टाकूया आता आपण एक चम्मच वेलची पावडर, थोडे टाकूया आपण काजू काप. याला एकत्र करून घेऊया. हे बघा छान असं झालंय, मस्त लुसलुशीत असा आपला शिरा तयार झालाय. गॅस बंद करूया व सर्व करूया. तर चला आपण यात टाकून घेऊया. हे बघा आपला हलवा तयार झालाय. आपण त्यावर सोडूया मस्तपैकी अशी साजूक तुपाची धार. तर यावर टाकूया आपण बदामचे थोडे तुकडे, थोडं टाकूया खोबरा. बघा आपला हलवा तयार झालाय, शिरा राजगिऱ्याचा. कोणी हलवा म्हणते, कोणी शिरा म्हणते. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.
यम हे बघा, आपला यम्मी असा हलवा तयार, शिरा तयार झाला आहे राजगिऱ्याचा. टेस्ट पण छान आला आहे. तर चला, माझ्या या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा. Bye bye.